आषाढी एकादशी निमित्त महात्मा गांधी विद्या मंदिर तळेबाजारच्या विद्यार्थ्यांनी पालखी मिरवणूक काढली.
सुरू. आज आषाढी एकादशी निमित्त महात्मा गांधी विद्या मंदिरच्या तळेबाजारचे विद्यार्थी यांनी शोभायात्रा काढलेली आहे. या शोभायात्रेमध्ये संस्था चालक, सर्व ग्रामस्थ, शिक्षक, पालक, विद्यार्थी सगळं अतिशय आनंदामध्ये सहभागी झाले आहे. ही शोभायात्रेमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे वेशभूषा केली आहे आणि प्रत्यक्षात या ठिकाणी पंढरपूरला जाऊन या ठिकाणी खूप खरोखर काय पांडुरंगाचं दर्शन आहे ते या ग्रामस्थांना, या विद्यार्थ्यांनी घडवून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या प्रशालेमध्ये अशाच पद्धतीने विविध कार्यक्रम या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम साजरे केले जातात आणि सामाजिक एकता निर्माण करण्याचं काम या कार्यक्रमातून आम्ही केले जाते. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.